अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा वारसा सांगणारी, आयुष्यातला अंधकार दूर करून नवचैतन्याने नवा प्रकाश फुलवण्याचा ध्यास देणारी कवी कुसुमाग्रज यांची अप्रतिम कविता तिमिरातून तेजाकडे. तिमिरातून तेजाकडे ही कविता तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी विचार वेल सबस्क्राईब करा. कवी कुसुमाग्रजांच्या कवितांमध्ये आज तिमिरातून तेजाकडे, तिमिरातून तेजाकडे, तिमिरातून तेजाकडे, ने दीप देवा जीवना, ज्योती परी शिव मंदिरी, ज्योती परी शिव मंदिरी, रे जागवी माझ्या मना. तिमिरातुनी तेजाकडे ने दीप देवा जीवना, ज्योती परी शिव मंदिरी, रे जागवी माझ्या मना. तिमिरातुनी तेजाकडे, तिमिरातुनी तेजाकडे. दे मुक्तता भयहीनता, अभिमान दे दे लीनता. दे मुक्तता भयहीनता, अभिमान दे दे लीनता, तिमिरातुनी तेजाकडे, तिमिरातुनी तेजाकडे. नम्रता आणि भयापासून मुक्ती मागताना कवी कुसुमाग्रज पुढे म्हणतात, दे अंतरा शुभदायिनी मलय निलासम भावना, दे अंतरा शुभदायिनी मलय निलासम भावना, तिमिरातुनी तेजाकडे, तिमिरातुनी तेजाकडे, तिमिरातुनी तेजाकडे. नवा प्रकाश नवा सुगंध फुलवणारी कवी कुसुमाग्रज यांची कविता तिमिरातून तेजाकडे तुम्हाला कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. कवी कुसुमाग्रजांच्या कवितांसाठी आपली विचार वेल ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. विचार वेल, चळवळ नवसंवादाची.